26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते पोलीस मुख्यालय सोलापूर येथे ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. सदर सोहळ्यास पालकमंत्री चंद्रकांत पाटील, सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले व इतर विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी आरोग्य विभाग, परिवहन विभाग, अग्निशमन विभाग, महिला व बालविकास विभाग अशा विविध विभागांनी त्यांच्याकडील योजनांची प्रसिद्धी व जनजागृती चित्ररथाद्वारे केली. तथापि या सर्व चित्ररथामध्ये जिल्हा परिषद महिला व बालविकासच्या चित्ररथाने उपस्थित अधिकाऱ्यांची कौतुकाची थाप मिळवली. महिला व बालविकास विभागाने जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले यांच्या मार्गदर्शनाखाली लेक लाडकी, बेटी बचाओ बेटी पढाओ तसेच सही पोषण देश रोशन या संकल्पनेवर आधारित चित्ररथ तयार केला होता. यामध्ये कुमारी ध्रुवी मेहरकर, कालिका सगरे, संस्कृती सगरे, मीरा मेहरकर, वरद देशमुख, ओजस अल्लडवाड या चिमुकल्यांनी पोषण आहाराची वेशभूषा करून सही पोषण देश रोशन असा नारा देत उपस्थितांची मने जिंकली. लहान बालकांना सध्याच्या काळात जंक फूडचे व्यसन लागले असून पालक देखील बालकांचे जंक फूड खाण्याचे हट्ट पुरवतात. त्यामुळे कुपोषणाचे प्रमाण वाढत असून सकस आहार कसा असावा, आहारात फळे, पालेभाज्या, दुग्धजन्य पदार्थ, तृणधान्य यांचा समावेश करावा, हा या चित्ररथाचा उद्देश असलेले जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले यांनी सांगितले. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी देखील पालकांना त्यांच्या मुलांना मोबाईल व जंक फूडपासून दूर ठेवावे व एक सुपोषित भारत निर्माण करण्यावर भर द्यावा असे आवाहन केले. चित्ररथाचे नियोजन बालविकास प्रकल्प अधिकारी बालाजी अलडवाड, शिवानंद मागे, वरिष्ठ सहाय्यक सचिन आंबेडकर, साहेबराव देशमुख, रेणुका प्रथम शेट्टी आणि विस्तार अधिकारी श्रीकांत मेहरकर यांनी केले.